मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कातरखटाव रानमळा येथे अवघी मोजकी घरे असणारी माळी वस्ती म्हणून ओळखली जाते. या रानमळा माळी वस्तीवर नवीन बांधलेल्या मंदिरामध्ये श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आल्यानंतर लगेच श्री सावता माळी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी सकाळपासून नव्याने बांधण्यात आलेल्या मंदिरासमोर भजन, कीर्तन तसेच व्याख्यानाचा कार्यक्रम पार पडला. मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि पुण्यतिथी दिवशी दोन्ही वेळेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भक्तिभावाने कातरखटाव रानमळा येथील नातेवाईक तसेच पाहुणे, आप्तेष्ट मंडळींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. छोट्याशा वस्तीवर मंदिर बांधून श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि पुण्यतिथी साजरी केल्याने संत महाराजांनी ग्रामस्थ तसेच मान्यवरांनी या समाजाचे कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या.
तर आज या ठिकाणी रानमळा माळी वस्ती येथे श्री संत सावता माळी यांची आज पुण्यतिथी साजरी झाली. फुलाचा कार्यक्रम झाला आणि परवाच मंदिराची मूर्तीची मंदिर नवीन बांधून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर आता या माळी वस्तीवरील एक ज्यांनी ज्यांनी मंदिर बांधलं त्या समाजाने, त्यांच्याकडून आपण आता जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल?
एक रानमळामध्ये संतांचं मंदिर किंवा कातरखटावमध्ये संतांचं मंदिर नव्हतं आणि ह्या परिसरामध्ये एक संत सावतामाळीचं मंदिर व्हावं ही आमच्या ग्रामस्थांची, माळी समाजाची इच्छा झाली आणि आमच्या संकल्पनेतून हे मंदिर स्थापन झालं. त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांचाही सहभाग मिळाला आणि सर्व कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडले. त्याबद्दल ग्रामस्थांचे आणि सर्वांचे आम्ही आभारी आहोत.
अच्छा, इथं आता वाड वडिलांच्या जुन्या इमारती होत्या, मग तुम्ही इथंच मंदिर बांधायचा म्हणजे कसा निर्णय घेतला का, काय एकंदरीत काय सांगाल?
ही आता आमच्या पंजोबांनी बांधलेला जुना वाडा होता या ठिकाणी. आणि अतिशय असा पूर्वीचा हा वाडा.
अच्छा.
आमच्या सगळ्यांचं गेल्या वर्षी भंडाऱ्याच्या वेळेला आमच्या सगळ्यांचं ग्रामस्थांचं वगैरे नियोजन झालं की आपण मंदिर बांधूया. तर मंदिर बांधायचं कुठं तर सर्वांनी ठरवलं की जो जुना वाडा आहे तो काढूया आणि एक पूर्वजांची आठवण त्यासाठी आम्ही त्या जुना वाडा पाडून त्या ठिकाणी मंदिराचं इथं बांधकाम केलेलं आहे.
म्हणून अच्छा, तर म्हणजे हे मंदिर कसं काय तुमच्या म्हणजे म्हणजे समाजाच्या एका म्हणजे इच्छा झाली मंदिर बांधण्याची, मनात कसं आलं?
नाही, आम्ही पूर्वीपासून सावतामाळी पुण्यतिथी पूर्वीपासून आम्ही साजरी करतो, पण छोट्या प्रमाणात आपलं घरात फोटो ठेवून वगैरे आम्ही असं साजरी करत होतो.
साजरी. अच्छा, हां.
पण आमचे मित्र मंडळी, ग्रामस्थ, मळ्यातल्या लोकांची एक इच्छा आहे की ते म्हणे की आपण मंदिर बांधूया आणि आपल्या गावात परिसरात संतांचं मंदिर नाही, सावतामाळी महाराजांचं पण मंदिर नाही, त्यामुळं एक सर्वांच्या विचारानं, सर्वांच्या योगदानातनं आमच्या माळ्यातील सर्व ग्रामस्थ, आमचे मित्रमंडळी असतील, मुंबईकर मंडळी असतील, सर्वांच्या योगदानातनं ही वास्तू उभी राहिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.